ते खूप स्ट्रिक्ट आहेत का? तर हो आहे. ते पटकन बोलतात का? तर हो बोलतात. मला असं वाटतं त्यांच्या बरोबरच जे काम करतात ना किंवा त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना त्या मागचं सगळं चित्र नीट दिसतं.
हं, हं, हं. हं.
म्हणजे ते काही काही वेळेला भयंकर हळवे आहेत, काही काही वेळेला भयंकर ते खूप खूप प्रेम येतं त्यांच्यातनं, आणि काही काही वेळेला तेच प्रेम गायब झालं का काय असे ओरडतात. सो हो, एक दोनदा ओरडलेत ते मला, आणि दुसऱ्या क्षणाला ओरडल्यानंतर बाळा सॉरी मी तुला आत्ता बोललो, मग मी परत ओरडलो तर तूच माझ्यावर परत ओरड की असं ओरडू नका माझ्यावर.
तुला ओरडले? हं.
मी म्हटलं हे माझ्याच्यानी कधीच जमणार नाहीये, त्यापेक्षा नाना तुम्ही ओरडू नका. तर मला असं वाटतं की त्यांना समजणं खूप अवघड गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला पटकन कळणार नाही की नाना सर कसे आहेत. मला जो अनुभव आलाय तो असा आहे की काम तर ते नेक्स्ट लेवलच करतात, या बाबतीत मी बोलणारा कोणीही नाही आहे.
हं. बरोबर.
आणि माणूस म्हणून सुद्धा ते माझ्या मते ते खूप गोष्टींशी एका वेळेला मे बी डोक्यात झगडत असतील. मग कामही चालू आहे, नाम फाउंडेशनचंही आहे, पर्सनल आयुष्याचं पण काहीतरी काहीतरी असेल, आपल्याला माहिती नाही. सो मी पटकन जज नाही करायला जात की ते स्ट्रिक्टच आहेत वगैरे. मला नाही वाटत. मी त्यांची हळवी बाजूही पाहिलेली आहे आणि मी ती हळवी बाजू एन्जॉयही केलेली आहे. पण हां, म्हणजे वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे अनुभव असू शकतात आणि ते मी नाही नाकारू शकत.
अनुभव असू शकतात.